shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 22 सप्टेंबर पासून नवरात्राला सुरुवात झालेली आहे. ती 2 ऑक्टोबरला दसरा साजरा केला जाणार आहे. आदिशक्ती देवी ललिता ही 10 महाविद्यापैकी एक आहे. उपांग ललिता व्रत भक्तांसाठी शुभ आणि फलदायी आहे. यावर्षी ललिता व्रत 26 सप्टेंबर रोजी पाळले जाईल. या दिवशी उपांग ललिता यांची भक्तिभावाने पूजा केल्याने देवीची कृपा आणि आशीर्वाद मिळतात. जीवनात नेहमी आनंद आणि समृद्धीने भरलेले असते. पौराणिक कथेनुसार जगाची ललिता माता आदिशक्ती त्रिपुरा सुंदरीचे एक रूप आपोआप सर्व दुःखांचे निवारण करते. पारंपरिक हिंदू पंचांगानुसार ललिता पंचमी हा सण अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरा केला जातो. ललिता पंचमीला देवीची पूजा केल्याने आणि उपवास केल्याने भक्तांना आनंद, बुद्धी आणि धनप्राप्ती होते. पौराणिक कथेनुसार या दिवशी ललिता माताने भांड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. हा राक्षस कामदेवाच्या राखेतून उत्पन्न झाला होता. या असुरापासून महिला, मुलांना धोका होता. देवीने तो दूर केला म्हणून नवरात्रीच्या पंचमीला स्कंद मातेची अर्थात कार्तिकेयच्या आईची म्हणजेच माता पार्वतीची पूजा केली जाते. हे व्रत केले असता देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. ललिता पंचमी ही 26 सप्टेंबर रोजी सकाळी 9:33 प्रारंभ होईल, तर ती 27 सप्टेंबर रोजी दुपारी 12:03 समाप्त होईल. म्हणूनच आपल्याला ज्या पण पंचमीच्या सेवा किंवा उपाय करायचे आहेत ते 26 सप्टेंबरलाच करायचे आहेत. या दिवशी आपल्याला ललिता सहस्त्रनाम आणि ललिता त्रिशतीचे पठण करायचे आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. आणि म्हणूनच ललिता पंचमीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, संकट, विघ्न तर दूर होणारच आहेत, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्यावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. तर ही कोणती वस्तू खायला द्यायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. नवरात्रीच्या 5व्या दिवशी म्हणजे 26 सप्टेंबरला वार आहे शुक्रवार. या दिवशीचा रंग आहे हिरवा. या दिवशी चतुर्थी तिथी असून देवी कुष्मांडाची पूजाही केली जाते. या दिवशी आपल्याला हिरव्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. या दिवशी देवीला गोड भजी किंवा मालपुयाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. यामुळे बुद्धीचा विकास होतो आणि निर्णय क्षमता वाढते.
या दिवशी देवीला केशरी किंवा भगव्या रंगाची अबोली, तेरडा, अशोक, मोगरा, जाई, जुई या फुलांची माळा अर्पण करायची. यामुळे सिद्धी प्राप्त होते आणि आरोग्य उत्तम राहते. या दिवशी आपल्याला देवीच्या एम ह्रीम क्लीम कुष्मांडाय नमः या मंत्राचा जप करायचे किंवा या देवी सर्व भूतेषु मा कुष्मांडा रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायची आहे. यावर्षी तृतीया तिथी 2 दिवस आल्यामुळे म्हणजेच 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबरला तृतीया तिथी होती, म्हणून 26 सप्टेंबरला चतुर्थी तिथी ही असणार आहे. पण संध्याकाळी पंचमी तिथी प्रारंभ झाल्यामुळे आपण ललिता पंचमीची जी पण सेवा किंवा उपाय आहेत ते 26 सप्टेंबरला करू शकता. या दिवशी आपल्याला प्रत्येकाला आवर्जून व्रत हे करायचे. आता तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवस व्रत करत नसतील, उठता बसता व्रत करत असतील तरीसुद्धा तुम्हाला पंचमी तिथीला आवर्जून व्रत हे करायचं. हे व्रत केल्यामुळे आपल्याला तसेच आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला उत्तम आरोग्य प्राप्त होते, बुद्धीची प्राप्ती होते, अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते, तसेच आपल्या मुलाबाळांचं कल्याण होतं. म्हणून प्रत्येक आईने आवर्जून हे व्रत हे करायचं आहे. व्रतासोबत आपल्याला काही प्रभावी उपायाने सेवा देखील करायची आणि म्हणूनच ललिता पंचमीच्या दिवशी आवर्जून आपल्याला ही गोसेवा करायची, कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व इच्छा तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्ती सुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूने सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा अशा विशेष तिथीला आवर्जून ही गोसेवा करायची. आता जर गाय तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गायीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचं, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर जी वस्तू आपल्याला गाईला खायला द्यायची ती म्हणजे गोड चपाती. तर आपल्याला काय करायचं, घरामध्ये जी सगळ्यात पहिली चपाती आहे ती गाई करता तयार करायची. कणिक मळायचे, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची. हळद घालून चपाती आपल्याला तयार करायची. हळदमुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. आता चपाती तयार केल्यानंतर त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच त्यावर आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचं आहे. गाईला गूळ खायला दिल्यामुळे आपल्याला ग्रह दोषापासून मुक्तता मिळते. राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून मुक्तता मिळते. ज्या मुला मुलींचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात त्या मुला मुलींनी आवर्जून पंचमी तिथीला गाईला अशी ही गोड चपाती खायला द्यायची आहे. तसेच गाईला गूळ म्हणजेच ऊसाचा जो रस असतो त्यापासून गूळ तयार केलं जातं आणि माता राणीला ऊस हा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे जर आपण ही गोसेवा केली, त्याचबरोबर गाईला गूळ खायला दिलं तर त्यामुळे आपल्यावर माता राणीची सुद्धा भरभरून कृपाही होणार आहे. तर आपल्या हातातनं आपल्याला गाईला ही चपाती खायला द्यायची, कारण असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं ही चपाती खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडं पाणी प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गायीभोवती 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा किंवा अगदी तुम्ही नवार्णव मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला तिच्या पाठीवर हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तसेच जर तुम्हाला वेळ असेल तर आवर्जून गाईच्या दोन्ही डोळ्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे, कारण गाईच्या एक डोळ्यामध्ये चंद्र आणि एका डोळ्यामध्ये सूर्य असतो आणि जर असं आपण गाईच्या डोळ्यामध्ये पाहिलं तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र आणि सूर्य बलवान होण्यामध्ये मदतही मिळत असते. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा दूर होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय माता दी.